नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा मालक असतील, प्रेक्षक वर्ग असेल, एकाच मैदानाची वाट बघतोय, ते म्हणजे 2 मेचं कोरेगाव हिंदकेसरी. मित्रांनो, लवकरच पार पडतंय. या मैदानात आपला लाडका दशमी हिंदकेसरी बकासुर दिसेल का नाही, यात मित्रांनो एक शंका आहे, कारण बकासूरच्या पायाला दुखापत झाली. मामाने सांगितलंच की बकासुर 10 मेच्या आसपास दिसेल. तरीसुद्धा मित्रांनो 99.99% शक्यता आहे की बकासुर या मैदानासाठी 100% आपल्याला पाहताना दिसेल. मित्रांनो, जर बकासुर आला तर बकासूरचा पायरा नक्की कोण असेल? तर मित्रांनो, राहुलभाई पाटील यांनी सांगितलंच की बकासुर आणि मथुर हा सर्जा, मथुर आणि बकासुर हा पायरा फिक्स झाला आहे. तरीसुद्धा मित्रांनो असं सुद्धा सांगितलं जातं की मथुरसोबत आपल्याला टिटवी पाहायला मिळू शकते. आता जे बिनजोड झाले आणि त्या बिनजोडमध्ये आपण टिटवी आणि मथुरच्या गाडीचं स्पीड पाहिलंच, त्यामुळे कुठेतरी सांगितलं जातं की मथुरसोबत टिटवी पाहायला मिळू शकते, कॉकटेलसुद्धा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, या दोन्हीपैकी एक मथुरसोबत पायरा असेल, मग बकासूरसोबत नक्की कोण असेल? तर मित्रांनो, बकासूरसोबत जवळजवळ फिक्स झाला आहे पायरा, तो म्हणजे घोडकरांचा छोटा सर्जा. पण मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीची जोडी छोटी मिया बडी मिया ही भावान जोडी 100% आपल्या पाहताना दिसू शकते. पण मित्रांनो, बकासूर येईल का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता लागली बकासूर की मैदानात कधी दिसेल. तर देवाकडे एकच प्रार्थना करा की बकासूर या मैदानासाठी आपल्या पाहताना दिसावा. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे, बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसलं का? आणि संपूर्ण बकासूर म्हणजे एकच इच्छा असते की बकासूरसोबत एक टॉपचा पायरा असावा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासूरसोबत नक्की कोण दिसावा हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.